पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी आज बीबी शहर कडकडीत बंद. शौली पोलिसांनी घेतले आरोपीला ताब्यात. मंठा तालुक्यातील वजर सरकटे येथील युवक अनिकेत सरकटे याने लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्रातील तमाम मुंडे समर्थकांचा समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. त्या निषेधार्थ लोणार तालुक्यातील बीबी येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला सर्व व्यापारी व सर्वच समाजाने पाठिंबा दिला. बाजारपेठ बंद असल्यामुळे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गावकऱ्यांनी व्यवस्था केली होती. संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ युवकांनी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. अनुचित प्रकार घडू नये म्हणून बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.
लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवण्यात आलं होतं. त्या निषेधार्थ आम्ही बीबी शहर बंद ठेवलं होतं. त्या निषेधाला बीबी शहरातील व्यापारी वर्ग, बीबी शहरातील सर्व समाजातील लोक यांनी आम्हाला भरभरून पाठिंबा दिला. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.